तर राष्ट्रपती पदासंदर्भातली आपण बातमी पाहूयात. एनडीएच्या उमेदवाराला राष्ट्रवादी काँग्रेस पाठिंबा देईल अशा प्रकारची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. यानंतर आज तडकाफडकी काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांनी दिल्लीतील सहा जनपथ या शरद पवारांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आहे. तब्बल दीड तास पवारांच्या घरी काँग्रेस नेत्यांची बैठक सुरू होती. या बैठकीत सोनिया गांधी यांचे राजकीय सल्लागार अहमद पटेल, राज्यसभा विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद, सीपीआय नेते सीताराम येचुरी, राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल देखील उपस्थित होते. दरम्यान आज संध्याकाळी युपीएच्या घटक दलाची राष्ट्रपती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. त्यापूर्वी शरद पवार आणि काँग्रेस नेत्यांच्या महत्त्वपूर्ण बैठकीमुळे आता चर्चांना उधाण आलंय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या दिल्लीतील सहा जनपथ या घरी आज काँग्रेसचे वरिष्ठ नेते जे आहेत ते दाखल झाले होते. काँग्रेसकडनं सोनिया गांधीचे जे राजकीय सल्लागार आहेत अहमद पटेल, गुलाम नबी आझाद आणि लेफ्ट कॉ डाव्या पक्षाचे जे सीताराम येचुरी आहेत ते दाखल झाले होते. जवळपास या सर्व वरिष्ठ नेत्यांमध्ये दीड तास चर्चा झाली. आगामी राष्ट्रपती निवडणुकीकरता शरद पवारांकडनं एन डी एचे जे उमेदवार आहेत रामनाथ कोविंद यांना समर्थन दिले जाणार असल्याची शक्यता वर्तवली जात होती. त्या दृष्टिकोनातून ही बैठक जी आहे ती महत्त्वाची मानली जाते आहे. या सगळ्या दीड तास चाललेल्या या बैठकीमध्ये गुलाम नबी आझाद, सीताराम येचुरी आणि अहमद पटेल यांच्याकडनं संभावित एन यू पी एच्या संभावित उमेदवारांच्या नावावर चर्चा झाली. कुठल्या नावावर नेमकी चर्चा झाली हे बघण्याचं उत्सुकता ठरणार आहे. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये जी चर्चा रामनाथ कोविंद यांचं नाव समोर आल्यानंतर ती सुरू झाली होती की शरद पवार हे एन एन डी एच्या उमेदवारासोबत राहतील असं बोललं जातं. त्यामुळे ही भेट जी आहे ती तात्काळ जे काँग्रेसचे वरिष्ठ नेते आहेत ते शरद पवार यांना भेटायसाठी दिल्लीमध्ये दाखल झाले होते. जवळपास दीड तास ही चर्चा चालली. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं कुठल्या पक यू पी एला समर्थन द्यायचं की एन डी एच्या उमेदवाराला समर्थन द्यायचं हे ठरवण्याचा अधिकार जे आहे ते सर्वस्वी शरद पवार यांना देण्यात आलेले आहे. त्यामुळे नेमकं या बैठकीमध्ये काय झालं हे बघण्याचं उत्सुकता ठरणार आहे. राष्ट्रवादीचे दुसरे दिग्गज नेते जे आहेत प्रफुल्ल पटेल अद्यापही शरद पवार यांच्या बंगल्यावर उपस्थित आहेत. त्यांच्यामध्ये शरद पवारांसोबत चर्चा सुरू आहे. त्यामुळे नेमकं या बैठकीनंतर काय होत आहे हे बघण्याचं उत्सुकता ठरणार आहे. दिल्लीहून कॅमेरामन अभिनव शर्मासह सुमेध बनसोड, Maharashtra One.